टम्म फुगलेली आणि आतपर्यंत जाळीदार बेसन पिठाने भरलेली जाळीदार बटाट्याची भजी. पाऊस पडला की सगळ्यात जास्त आठवण येते, मूड होतो तो म्हणजे कांदा भजी आणि बटाटा भजी खाण्याची. भजीच्या गाडीवरती किंवा स्टॉलवरती मिळते त्याच्यापेक्षा सुद्धा टम्म फुगलेली आणि जाळीदार बटाट्याची भजी घरच्या घरी तयार झालेली आहेत. अगदी नवशिके सुद्धा आरामात बनवतील इतकी सोपी पद्धत आहे. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी दोन मीडियम साईजचे बटाटे दहा मिनिटं पाण्यामध्ये बुडवून ठेवलेले आहेत. बटाटे पाण्यामध्ये बुडवून ठेवले की बघा त्याची सालं पटकन निघतात, म्हणून दहा मिनिटं बटाटे पाण्यामध्ये बुडवून ठेवलेले आहेत. आता बटाट्यांची सालं काढून घेतलेली आहेत आणि सुरीनेच या पद्धतीने बटाटा कापून घेतलेला आहे. थोडासा जाडसरच आपल्याला इथे वेफर्स काढून घ्यायचा आहे. तर इथे वेफर्स करायची किसणी असेल तर त्याचा सुद्धा वापर करू शकता. फक्त खूप पातळ असे स्लायसेस आपल्याला काढायचे नाही, थोडेसे जाडसर काप काढून घ्यायचे आहेत. मी इथे छोट्या साईजचे बटाटे वापरलेले आहेत, मोठ्या साईजचे बटाटे वापरले तरी चालतील. आता इथे दोन बटाटे पातळ पातळ कापून घेतलेले आहेत. बघा खूप जाडसुद्धा नाही आणि खूप पातळसुद्धा बटाटा कापायचा नाही. आता बटाटा पाण्यामध्ये बुडवून ठेवायचा, याच्यामध्ये मीठसुद्धा टाकू शकता म्हणजे बटाटा लाल पडणार नाही. आता दोन छोट्या बटाट्यांसाठी बघा या साईजची एक वाटी घेतलेली आहे आणि सपाट वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. या साईजची वाटी नॉर्मल सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असते. आणि पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा तांदूळचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे भजे तेलकट होणार नाहीत. पाव चमचा ओवा घेतलेला आहे. बरेच जण बटाट्याच्या भजीमध्ये ओवा टाकत नाही, आवडत असेल तर टाकायचा, नसेल आवडत तर स्किप केला तरी चालेल. ओवा हाताने क्रश करून घालायचा म्हणजे आणखीन त्याचा स्वाद वाढतो. एकदा बटाट्याच्या भजीमध्ये ओवा टाकून बघा, त्याची सुद्धा टेस्ट खूप छान लागते. थोडीशी कोथिंबीर धुवून कापून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि इथे चिमूटभरपेक्षा थोडासा जास्त खाण्याचा सोडा टाकलेला आहे. सोडा टाकायचा नसेल तर दोन चमचे तेल टाकायचं आहे. आता इथे कलर चांगला येण्यासाठी छोटा पाव चमचा हळद टाकलेली आहे. आता हे सर्व मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर बेसन पिठाच्या गुठळ्या तयार होऊ शकतात. थोडं थोडं पाणी टाकत या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं घट्टसर बेसन पीठ मळून घ्यायचं आणि नंतर पुन्हा थोडं थोडं पाणी टाकत पीठ मळायचं आहे, म्हणजे बेसन पिठाच्या गाठी तयार होत नाहीत. तर बघा या पद्धतीने पीठ तयार झालेलं आहे आणि कुठेही बेसन पिठाची गाठ तयार झालेली नाही. तर बघा बेसन पिठाला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. हिरवी मिरची आवडत असेल तर हिरवी मिरची कापून टाकू शकता, दळून टाकू शकता. तर बघा या पद्धतीने आपण पीठ लावून घेतलेलं आहे. खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही. जसं आपण केक बनवण्यासाठी केकचं बॅटर बनवतो तितपत पातळ आपल्याला इथे पीठ लावून घ्यायचं आहे. खूप पातळ असं बेसन पीठ करायचं नाही, नाहीतर मग बटाट्याला बेसन पीठ चिटकत नाही. आता इथे साईडला तेल गरम ठेवलेलं आहे. आता आपण लावलेलं बेसन पीठ पातळ होऊ नये म्हणून बटाट्यांमधील सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि बघा पाच ते दहा मिनिटाच्या आत भजी आपल्याला काढून घ्यायची आहे. आपण ओला बटाटा बेसन पिठामध्ये टाकला तर आपलं बेसन पीठ सुद्धा खूप पातळ होतं, म्हणून या पद्धतीने बटाट्यांमधील पाणी काढून घ्यायचं आणि या पद्धतीनेच भजी टाकून घ्यायचे आहेत. म्हणजे बटाट्याला सगळ्या बाजूने बेसन पिठाचं कोटिंग होतं आणि आतमध्ये बटाट्यापर्यंत बेसन पिठाची मऊसूत अशी जाळी तयार होते. तर बघा या पद्धतीने भजी तेलामध्ये सोडायची आहे. दोन्ही बाजूला बेसन पिठाचं चांगलं कोटिंग तयार होत असतं. तर इथे तेल चेक केलं, तेल गरम झालेलं आहे आणि बघा या पद्धतीने भजी तेलामध्ये टाकून घ्यायची आहेत. भजी टाकताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. या पद्धतीने हातामध्ये बटाट्याचं वेफर्स घ्यायचं आणि बघा त्याला या पद्धतीने बेसन पिठामध्ये डीप करायचं आणि दोन्ही साईडला बेसन पिठाची कोटिंग करून घ्यायची. एक्स्ट्राचं पीठ खाली टाकून द्यायचं आणि नंतरच भजी तेलामध्ये टाकायची आहे. बघा आपण पीठ खूप पातळ केलेलं नाही, त्याच्यामुळे बटाट्याला बेसन पिठाची चांगली कोटिंग तयार झालेली आहे आणि त्याच्यामुळेच बटाट्याला भरपूर अशी बेसन पिठाची जाळी पडते. आता इथे तीन चार वेफर्स पिठामध्ये टाकून घेतले आणि पटापट आपल्याला भजी तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत. मी इथे छोट्या साईजचा बटाटा घेतलेला आहे म्हणून थोडी छोटी भजी झालेली आहे. मोठे भजी आवडत असतील तर आणखीन मोठ्या साईजचा बटाटा घ्यायचा, म्हणजे मोठे मोठे बटाट्याची भजी तयार होतात. तर याच पद्धतीने सर्व भजी टाकून घेतलेली आहेत. गरमागरम तेलामध्ये भजी टाकायची, गॅसची फ्लेम लो करायची नाही. बघा भजी टम्म फुगून वरती आलेली आहेत. आता भजींना चांगला कलर आला की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिनिटभर आतपर्यंत भजींना फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे थोडासा व्हिडिओ डिलीट झालेला आहे म्हणून मी इथे भजींची दुसरी बॅच दाखवली आणि बघा ही भजीसुद्धा हाय फ्लेमवरतीच टाकून घेतलेली आहेत. भजी टाकत आहे तोपर्यंतच पहिली सुरुवातीची भजी तेलावरती तरंगायला सुरुवात झालेली आहे, म्हणून हाय फ्लेमवरतीच भजी टाकायची म्हणजे बटाट्याची भजी चांगली टम्म फुगतात आणि आतपर्यंत त्यांना चांगली जाळी पडते. सर्व भजी टाकत आहोत तोपर्यंत ज्या भजींना कलर आलेला आहे ती पलटी करायची म्हणजे त्यांची खालची बाजू जळणार नाही. सर्वच भजी इथे टम्म फुगलेले आहेत. पातळ, जाड, छोटे, मोठे सर्व साईजचे बटाटे बेसन पिठामुळे टम्म फुगलेले आहेत. जर बटाटा पातळ कापता येत नसेल तर स्लायसरने पातळ असे वेफर्स काढून घ्यायचे आहेत. फक्त खूप पातळ वेफर्स काढायचे नाहीत. खूपच पातळ बटाट्याचे वेफर्स जर भजीसाठी वापरले तर भजी तेलकट होतात, म्हणून थोडेसे जाडसरच वेफर्स काढायचे आहेत. आवडत असेल तर याच्यामध्ये कमी तिखटवाली हिरवी मिरची सुद्धा दळून टाकू शकता. तर बघा सर्व भजी चांगली फुगलेली आहेत. मी इथे सर्व भजींना पलटी करून घेतलेला आहे. आता भजींना इथे चांगला कलर आला की बघा गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मिनिटभर मीडियम फ्लेमवरती आतपर्यंत भजींना तळून घ्यायचं आहे. या स्टेजला याच्यामध्ये कापलेली हिरवी मिरची सुद्धा टाकू शकता. मी इथे मिरची नंतर तळून घेतलेली आहे. जी भजी चांगली तळून झालेली आहे ती काढून घ्यायची आणि बाकीचे नंतर काढायची. भजी टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची म्हणजे एक्स्ट्राचं ऑइलसुद्धा निघून जातं.
तर बघा, इथे आपली भजींची प्लेट तयार झालेली आहे. बघत असाल स्टॉलवरती मिळते त्याच्यापेक्षा सुद्धा छान भजी आपली घरच्या घरी तयार झालेली आहे. बघा, आतपर्यंत भजींना पूर्ण जाळी पडलेली आहे आणि बेसन पिठाची अतिशय जाळीदार जाड अशी लेअर तयार झालेली आहे आणि आतमध्ये बटाट्यापर्यंत बेसन पीठ चिटकलेले आहे. जाड कापलेले बटाटे सुद्धा चांगले शिजलेले आहेत, खूप गाळ सुद्धा झालेला नाही आणि बटाटा कच्चा सुद्धा राहिलेला नाही. बेसन पीठ, ओवा, कोथिंबीर याच्यामुळे बटाट्याच्या भजीला अतिशय छान टेस्ट आलेली आहे. नवीन लग्न झालेल्या ताई असतील, बॅचलर असतील किंवा पहिल्यांदा कोणी भजी बनवत असतील त्यांनासुद्धा परफेक्ट अशी भजी बनवता येतील एवढी सोपी पद्धत आहे. कुठेही भजी तेलकट झालेली नाहीत. बटाटा भजीप्रमाणे कांदा भजींचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे आणि त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. छोट्यामधली छोटी भजीसुद्धा टम्म फुगलेली आहे. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.